अपघात होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. रोज एक अपघाताची बातमी समोर येत असते. रस्त्यावर भरधाव चालणाऱ्या गाड्यांमुळे अनेक भीषण अपघात घडत असतात. या घटनेचे CCTV video देखील सोशल मीडियावर समोर येत असतात. आता या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती पानाच्या दुकानाच्या समोर आहे, परंतु या व्हिडिओमध्ये असं झालेलं आहे की त्याचा अपघात झालेला नाही, त्याच्या जवळून जाणाऱ्या दुसऱ्या स्कूटीचा अपघात झालेला आहे आणि तोच व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैदसुद्धा झालेला आहे. हा अपघात पुण्यात झालेला आहे. छोटीशी चूक मोठी दुर्घटना घडवू शकते असं बोललं जातं. असंच काहीचा प्रकार इथं तुम्हाला बघायला मिळेल. जर इथं तुम्ही पाहिलं तर एक स्कूटीवाला रस्त्याने जात आहे, त्यानंतर एक बस येते आणि त्याला धडक देते. तुम्ही इथं बघू शकता. खरं तर लोक त्या लाल स्कूटीवाल्यालाच दोषी मानत आहेत, कारण तो रस्त्याच्या एवढा बाहेर उभा आहे की जाणाऱ्या येणाऱ्यांना खूप अडचण होत आहे. शिवाय दुकान आणि रस्त्यातील अंतरसुद्धा जवळ आहे, त्यामुळे त्या दुकानदारावरही कारवाई करा अशी सुद्धा मागणी अनेक लोकांनी केलेली आहे. तेव्हा तुमची गाडी जर तुम्ही थांबवत असाल तर जरा रस्त्याहून लांबच थांबवा अशा अनेक लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोणाची चूक आहे ते सुद्धा जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा.